अरे वा, छान छान केस विचरा बाईचे.
मेंढीचे केस आहेत डायरेक्ट.
मग हे असे केस आहेत सगळे,
हो हो.
ओरिजिनल तांदूळ आहेत तसे.
गणपती बाप्पा.
अरे वा, छान छान केस विचरा बाईचे. असेच राहू दे खालीच. <laughs>
लेकीचा असा गन पावडर केला आणि खोडीच्या लेकीला लॉलीपॉप खायला देऊन आम्ही निघालो वाशी येथे.
नमस्कार मंडळी, आपण आलो आहोत Mahalakshmi Saras दोन हजार चोवीस. वाशीला सिडको एक्झिबिशन सेंटर आहे, तिथे हे प्रदर्शन लागलं आहे. आपल्या पूर्ण महाराष्ट्रातून वेगवेगळ्या भागातून सगळे महिला बचत गट त्यांच्या वेगवेगळ्या वस्तू, खाद्यपदार्थ, मसाले हे सगळे इथे घेऊन आलेले आहेत. तर चला बघूया काय काय आहे. टिकली लावली आहे, टिकली.
आतमध्ये गेल्यावर सर्वात पहिला आम्हाला दिसली गावाकडच्या वासुदेवांची जोडी. या स्टॉलवर मातीपासून बनवलेले आपल्या गावाकडचे बारा बलुतेदार, भजनी मंडळ, वारकरी संप्रदाय अशा विविध प्रकारच्या सुंदर मूर्ती होत्या. इकडे गोंदिया जिल्ह्यातून आलेल्या आपल्या आदिवासी महिलांनी स्वतः बनवलेल्या सुंदर अशा पेंटिंग विक्रीसाठी आणल्या होत्या.
कशा आहेत ह्या?
प्राईज याची ही पाचशे पन्नासला आहे, ही आठशे पन्नासला आहे आणि ही
हा, अच्छा.
यातून तीन क्वालिटी आहेत आमच्याकडे.
याला सगळे कलर कसे वापरले?
याचा कलर एक ॲक्रेलिक कलर आहे आणि एक वाटी.
मेंढीचे केस आहेत डायरेक्ट.
मग हे असे केस आहेत सगळे.
हो हो.
काय प्राइस आहे याची?
दोनशे रुपये.
तोच तो पण.
दोनशे रुपयाला.
हाँ, ये पेंटिंग आपने बनाया?
लातूर जिल्ह्यातून आलेल्या या महिला बचत गटाने विविध प्रकारचे मध विक्रीसाठी आणले आहेत.
ओरिजिनल तांदूळ आहेत तसे.
हम्म. गणपती बाप्पा बघ.
काय गणपती बाप्पा.
गणपती बाप्पा.
सारंग.
हा.
कॅप.
टोपी.
टोपी. दोन टाईप आहे.
या स्टॉलवर दिसणारी प्रत्येक वस्तू ही बांबूपासून बनवण्यात आलेली आहे. विशेष आहे नाही का?
मी बघते हिची दररोज शॉर्ट व्हिडिओ.
हा का? कुठं राहिला बाळा?
मी अंबरनाथ.
अंबरनाथला. आणि विशेष करून बायकांच्या पायाला जर कुठं ब्रेक लागत असेल तर तो अशा कपड्यांच्या साड्यांच्या दुकानापुढे. असो, साड्यांचे कलर खूपच छान होते बरं का इकडे. साड्या पाहून दमल्यानंतर आम्ही गेलो फूड कोर्ट येथे. आपल्या महाराष्ट्रातील प्रत्येक जिल्ह्याचे स्वतःचे असे विशिष्ट खाद्यपदार्थ आहेत, मग ते व्हेज असो की नॉनव्हेज. काही पदार्थ जरी सारखे असले तरी त्यांची वेगळी चव आहे बरं का. बरेचसे स्टॉल पाहून झाल्यानंतर इकडे आम्हाला खानदेशातील या ताई अशी खापरावरची पुरणपोळी बनवताना दिसल्या. मग आम्ही पण अशी तूप लावलेली पुरणपोळी, शेवभाजी आणि बाजरीची भाकरी खायला घेतली. चिवताई इकडं कुरुम कुरुम पापड खात होती आणि मस्त तूप लावलेल्या खुसखुशीत पुरणपोळीवर बायको अशी ताव मारत होती. बाकी आम्ही नवरे लोक पोटाची भूक भागवायला खातो हो, चवीचं काय तेव्हा. <laughs> तर मित्रांनो, आपल्या खेडेगावामधून आलेल्या महिला देखील या महिला बचत गटच्या अनुषंगाने उद्योजकतेकडे वळतायत, ही खूप अभिमानाची गोष्ट आहे आणि आपण जास्तीत जास्त यांना सपोर्ट करणं गरजेचं आहे. त्यामुळेच मी इकडे व्हिडिओ काढण्यासाठी आलो होतो, जेणेकरून जे आपले नवी मुंबईतले काही जे, अ, आपले व्ह्युअर्स असतील तर त्यांना पाहायला मिळेल. आणि नक्कीच तुम्ही जर हा व्हिडिओ पाहत असाल आणि तुम्ही नवी मुंबईमध्ये राहत असाल तर तुम्ही नक्कीच इकडे जाऊन भेट द्या. आणि जर तुम्हाला कुठले जर प्रोडक्ट वगैरे घ्यायचे नसतील तरी देखील तुम्ही जर खवय्ये असाल तर तुम्ही नक्कीच इकडे येऊ शकता, कारण आपल्या महाराष्ट्रातल्या प्रत्येक जिल्ह्यानुसार वेगवेगळे खाद्यपदार्थ इकडे आहेत. कुणाला जर नॉनव्हेज खायचा असेल तर रत्नागिरी, सिंधुदुर्ग वगैरे त्यांचे देखील स्टॉल आहेत. कुणाला व्हेज खायचा असेल तर त्यानुसार <clears throat> stall इकडे आहेत. तसंच खानदेशातलं म्हणाल तर ते, अ, वांग्याचं भरीत वगैरे, खापरावरची पुरणपोळी वगैरे असं भरपूर प्रकार आहेत मित्रांनो खाण्याचे. तर तुम्ही किमान खाण्यासाठी तरी इकडे येऊ शकता. आणि आपलं घरगुती जेवण आहे विशेष म्हणजे, आणि आपल्या महिला बनवतात तिकडे. असं नाही की कुठला कुक येऊन बनवतोय किंवा काय, आपले घरचे मसाले सगळं घरचंच आहे आपलं. त्यामुळे तुम्ही नक्कीच इकडे येऊन भेट द्या. चला तर आता ही आमची खोडीची लेक इकडे झोपलेली आहे. चला तर आता घरी जाऊयात.
आपल्या येलोला सबस्क्राईब करा, लाईक करा.